युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कवठे महांकाळ दूध संघात शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते राजवर्धन अजितराव घोरपडे सरकार यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार प्रमुख उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यातून कार्यकर्त्यांनी कवठे महांकाळ येथील दूध संघ कार्यालयात मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. आलेल्या प्रत्येक प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक, ज्येष्ठ मान्यवर यांची स्वतः आपुलकीने चौकशी केली व सर्वांचे राजवर्धन घोरपडे यांनी आभार मानले. कवठे महांकाळ येथील दूध संघ कार्यालयात राजवर्धन घोरपडे सरकार शुभेच्छा स्वीकारण्यासाठी दुपारी उपस्थित होते. राजवर्धन घोरपडे सरकार यांना फोनवरून अनेक मान्यवर नेत्यांनी शुभेच्छा दिल्या. कवठे महांकाळ तालुक्यातून कवठे महांकाळ विकास सोसायटीचे चेअरमन तुकाराम पाटील, तात्यासाहेब नलवडे, पांडुरंग पाटील, जगन्नाथ शिंदे, दिलीप झुरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष बाळासाहेब पाटील, वैभव नरोटे, महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने अर्जुन करपे, कुकटोळीचे सरपंच तानाजी यमगर, रांजणीचे युवा नेते उदय भोसले, हयुम सावनूरकर, बाळासाहेब जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताजीराव पाटील, पिंटू पाटील, आनंदराव निकम, शिवाजी कारंडे, सुहास खैर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.